घरात.
साडेपाच लाखाच्या घरात माझा फॉलोअर्स आहे.
हा.
मी ज्या जी कंटिन्युटी म्हणतात ना सर, की आपले व्हिडिओ व्हायरल होऊ द्या न होऊ द्या, पण कंटिन्यू एक दोन दिवसाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपला व्हिडिओ पडणं गरजेचं आहे.
हा. या पद्धतीनं एक लाख पूर्ण झाल्यानंतर युट्यूब करून कडून Silver Ply Button भेटलं जातं. आणि
व्हिडिओ करणं नुसतं सोपं आहे, पण त्या व्हिडिओमध्ये काहीतरी दम पाहिजे. असा कंटेंट पाहिजे की लोकांनी पुन्हा बघितला पाहिजे तो व्हिडिओ. एक आठ महिन्याचा काळ गेला आणि नवव्या दहाव्या महिन्यात माझं थोडं थोडं सबस्क्रायबर कमी होते, तर ते बी वाढले आणि चॅनल माझं मॉनिटाईज झालं. ती जी जादू आहे ती तुमच्या कंटेंटवर आहे.
हा.
कंटेंट चांगला असेल तर अचानक तुम्ही येऊ शकता.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, बेधडक चर्चा या न्यूज माध्यमामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण Solapur मध्ये आहेत आणि आपल्यासोबत आहेत संजय भाऊ.
नमस्कार.
खूप प्रयत्न, खूप मेहनत यूट्यूब चॅनलवरती त्यांनी केले आहेत. जर सध्या जर पाहिलं गेलं तर लाखाच्या वरती त्यांचे फॉलोअर झालेले आहेत. आणि अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हटलं तर आता कमीत कमी वाजलेले आहेत सायंकाळचे सात वाजून दोन मिनिटं झालेले आहेत. या ठिकाणी त्यांना आज Silver Ply Button आलेला आहे. कारण की Solapur मध्ये जर पाहिलं गेलं तर स्व-, संपूर्ण Solapur भर, इव्हन महाराष्ट्राभर सुद्धा त्यांना लोक ओळखतात आणि Solapur चे रील स्टार म्हणून ओळखले जाणारे संजय भाऊ. फेसबुकवरती सुद्धा दोन लाखाच्या वर त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि इंस्टावरती तर नादच करायचा नाही आणि युट्यूबवरती त्यांनी गोंधळ घातलेला आहे.
हा, इंस्टा
अशा आपल्या संजय भाऊ अण्णा यांची खरी स्टोरी काय आहे, कशी सुरुवात झाली, एकंदरीत ज्यावेळी त्यांनी सुरुवात केली मोटिवेट कसे झाले. कारण की काय होतं की युट्यूब सुरू तर करतात पण नंतर ना काय होतं की बाबा फसलं जातं, त्या ठिकाणी डिमॉनिटायझेशन होतं, फॉलोअर्स वाढत नाहीत, वॉच टाइम कव्हर होत नाही, अशा अनेक प्रश्नांचा गोंधळ हा मनामध्ये असतो. आणि त्याचबरोबर संघर्ष संघर्ष तितक्याच प्रमाणात या ठिकाणी करावा लागतं. आणि आपल्यासोबत संजय भाऊ अण्णा आहेत, अ, Solapur चे रिअल स्टार म्हणून आता त्यांना ओळखलं जातं.
बरोबर आहे.
आता पहिल्यांदा आमच्या या ठिकाणी जे की बेधडक चर्चेचे फॉलोअर्स आहेत त्यांना तुम्ही पहिल्यांदा तुमचा आहे ना युट्यूब बटन पहिल्यांदा दाखवा, जे की आज आलेलं आहे ते तुमच्या हाताने तुम्ही उघडून दाखवा.
<laughs> नक्कीच नक्कीच. कारण हा हा जो आनंद आहे हा माझ्यासाठी सर ना सर्व सर्वोच्च आनंद म्हणतात ना तसा आहे.
हे पहा, हा, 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 हा,
कारण ह्याच्यासाठी काय केलंय मित्रांनो, एक सांगतो तुम्हाला, एक थोडी गोष्ट आहे.
हा,
तर आपण ज्यावेळेस युट्यूबवर येतो त्यावेळेस आपले काही स्वप्न नसतं, काही छंद असतात, कुणाला कोण पैशाच्या निमित्ताने येतं.
हा,
पण मित्रांनो मी जे आलतो तो माझा एक छंद होता.
हा, छंद,
तर त्या छंदातून असं काही लोक मला म्हणायचे की याला तुला काय आता पैसे कमवायला, तू काय आता बटन येणार तुला.
हा,
परंतु मला कधीच वाटलं असं होईल, पण मी सातत्य ठेवलं.
बर, हा,
मी ज्या जी कंटिन्युटी म्हणतात ना सर, की आपले व्हिडिओ व्हायरल होऊ द्या न होऊ द्या, पण कंटिन्यू एक दोन दिवसाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपला व्हिडिओ पडणं गरजेचं आहे.
हा, बर.
आणि तेवढी मेहनत घेतली आणि गरजेचं आहे, गरजेचं आहे.
युट्यूब वरती सातत्य असणं गरजेचं आहे म्हटलं जातं. हा.
युट्यूबवर तुम्ही आज एक व्हिडिओ सोडला, पंधरा दिवसांनी एक व्हिडिओ सोडला, असं चालणार नाही तुम्हाला.
बर.
तर तुम्ही कंटिन्यू तुम्ही पब्लिक पूर्ण गेलं पाहिजे.
हा.
आयला हा कोण आहे, हा संजय भोसले आहे किंवा हा दत्तात्रय आहे, कंटिन्यू व्हिडिओ यायला चांगले आहेत, मग तुम्हाला लोक ऑटोमॅटिक सबस्क्राईब करतात, लोक ऑटोमॅटिक फॉलो करतात.
हा. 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 आता पहिल्यांदा ना प्रेक्षकांना ही आतुरता झालेली आहे की तुमचे फॉलोअर्स सुद्धा या ठिकाणी आहेत, <laughs> त्यांना सुद्धा पाहण्याची आता आतुरता झालेली आहे.
हो सर, नक्की नक्की सर, नक्की आहेत. <laughs> नक्की नक्की त्यांना दाखवणार ना.
हे पहिल्यांदा ही उघडून दाखवा काय काय असतं या ठिकाणी.
हो सर, नक्कीच. हे बघा, आता अशा प्रकारचं बटन आलेलं आहे आणि ह्याच्यावर बघा ह्यांनी गादी सेफ्टीसाठी, हा हे अशी गादी, आणि हे अशा प्रकारचं बटन आलेलं आहे.
हा, सेफ्टीसाठी गादी आहे या ठिकाणी, बटन आहे.
हे बघा हे बटन
हे पहिल्यांदा हे बटन बघा, Sanjay Bhosale vlog.
<laughs>
या पद्धतीनं एक लाख पूर्ण झाल्यानंतर युट्यूब करून कडून Silver Plybutton भेटलं जातं आणि त्याचबरोबर दहा लाख फॉलोअर झाल्यानंतर, एक मिलियन झाल्यानंतर गोल्डन, मग त्यानंतर ना वन सी आरला डायमंड भेटतं.
गोल्डन डायमंड.
लवकरात लवकर आता जर बघितलं तर इतकी झपाट्यानं म्हणजे वाढ होत आहे फॉलोअर्समध्ये तुमची.
हो सर,
लवकरात लवकर तुम्हाला गोल्डन बटन सुद्धा <laughs> भेटणार आहे.
<laughs> नाही धन्यवाद सर, धन्यवाद.
आणि याचबरोबर यामध्ये जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी एक पत्र येतं युट्यूब कडून आणि त्याचबरोबर या ठिकाणी पोच आहे. हे बघा, अशा रीतीनं युट्यूब कडं Silver Plybutton सोबत असं एक सर्टिफिकेट येतं.
हा,
आणि महत्वाचा विषय राहिला, संघर्ष हा खूप महत्वाचा असतो यशासाठी आणि ती संघर्षाची स्टोरी संजू बाबा काय सांगाल की या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, सुरुवात कशी झाली?
सुरुवात ज्यावेळेस मी व्हिडिओसाठी केली त्यावेळेस खरं तर मला ह्यातलं एडिटिंग कसं करणे, व्हिडिओ टायमिंग कसं सोडणे किंवा व्हिडिओ कशा प्रकारे अँगल घेणे, कशा प्रकारे बोलणे हे मला काहीच माहीत नव्हतं.
हा. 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 बर.
खरं तर मी पूर्ण नौका होतो.
हा.
जरी मी सुरुवातीला कविता वगैरे लिहित होतो, परंतु मीडियावर येणं हे काय सोपं नव्हतं.
हा. बाप.
आपण बघतो आता एखाद्या समोर कॅमेरा धरला तर तत्तमम होतं, तसंच मीही त्यातूनच गेलोय, असं नाही.
हा हा खरं आहे खरं आहे. हा.
पण काय आमचे जे जवळचे मित्र होते, आमचे चुलत्यात शहाजी भोसले, आमचे बेस्ट फ्रेंड आहेत शाहू वाघमारे आणि तुमच्यासारखे मित्र आहेत दत्तात्रय हे संपकाळ, अशा मित्रांनी मला खूप मदत केली आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, माझे सर्व फॉलोअर्स असतील त्यांच्या सपोर्टमुळे त्यांनी मी मला वेळोवेळी साथ दिली.
हा हा. बर.
थंबनेल कसं बनवणे, व्हिडिओ एडिटिंग कसं करणे, अशा प्रकारे मला मदत केली आणि मी सातत्य कंटिन्यू ठेवलो आणि कंटेंट देण्याचा प्रयत्न केला. एक आजकाल कसं आहे मित्रांनो, तुमचा व्हिडिओ व्हिडिओ करणं नुसतं सोपं आहे, पण त्या व्हिडिओमध्ये काहीतरी दम पाहिजे. असा कंटेंट पाहिजे की लोकांनी पुन्हा बघितला पाहिजे तो व्हिडिओ, पुन्हा एकदा हा आवडला पाहिजे, लाईक केलं पाहिजे आणि खूप छान करतो म्हणून सबस्क्राईब केलं पाहिजे.
लोकांनी पुन्हा एकदा बघितलं पाहिजे.
अशा प्रकारचा व्हिडिओ जर असेल, तुमचा कंटेंट असेल तर ऑटोमॅटिक तुम्ही व्हायरल होणार आणि जसं मला मिळाले तसं तुम्हाला पण मिळणार.
सुरुवात तुम्ही अशा पद्धतीने केली.
यूट्यूब सुरू केल्यानंतर किंवा यूट्यूबचं एखादा अकाउंट काढल्यानंतर मोनिटायझेशनची जी काय प्रोसेस असते त्याला लागत्यात ए वन के सबस्क्रायबर म्हणलं तर एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास वॉच टाइम.
हो हो एक हजार एक हजार चार हजार बरोबर सर.
याची ही पूर्ण कसं केला हो तुम्ही?
ही पूर्ण म्हणजे सर कसं माझं जर मॉनिटाईज म्हणजे खरं तर शक्यच नव्हतं असं सुरुवातीला मला तर वाटत होतं बरं का, पण माझा एक मिनिट चाळीस सेकंदाचा एक व्हिडिओ होता थोडा लॉंग मधला ना, आणि आपल्याला चार हजार तास वॉच टाइम करायचं म्हणलं तर लॉंग व्हिडिओच व्हायरल होणं गरजेचं आहे.
हा
तर तो आमच्या आईसोबत एक व्हिडिओ केलेला होता.
हा
तो व्हिडिओ असा व्हायरल झाला की जवळजवळ दोन लाख व्ह्यूज गेल्या त्याला आणि माझं ते चार हजार वॉच टाइम हे पूर्ण झालं.
बापरे. हा
म्हणजे साधारण मला पूर्ण व्हायला बी सात ते आठ महिने गेले सर.
बाप.
हां, सुरुवातीपासून एक आठ महिन्याचा काळ गेला आणि नवव्या दहाव्या महिन्यात माझं थोडं थोडं सबस्क्रायबर कमी होते तर ते बी वाढले आणि चॅनल माझं मॉनिटाईज झालं.
सुरुवातीपासून ते मोनिटायझेशन होईपर्यंत
सर्वांची साथला मला लाभली.
चॅनल मोनिटायझेशन हे किती हजार फॉलोअर्स असल्यावर झालं?
माझे चॅनल मॉनिटाईज व्हायला बाराशे सबस्क्रायबर झालते पूर्ण फक्त.
फक्त बाराशे हजार लागते, बाराशे झाले, चॅनल मोनिटायझेशन झाला.
हा हा एकेका वेळेस काय होतं की आपले दहा दहा हजार सुद्धा सबस्क्रायबर होतात पण वॉच टाइम कम्प्लीट होत नाही.
हा हा हा
पण माझं काय झालं, मला वॉच टाइम कम्प्लीट झाला पण सबस्क्रायबर कमी होते, मग हा हजाराला कमी होते, म्हणजे आपल्याला मॉनिटाईजसाठी आवडत होता, फॉलोअर्स कमी होते.
सबस्क्राईब. बर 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 म्हटलं तर तुमचं कंटेंट लोकांना आवडत होतं पण फॉलोअर्स कमी होते.
पण नंतर काय झालं, लोकांना ते डबल डबल त्यांनी रिटर्न बघितले आणि सबस्क्राईब वाढले, ते म्हणजे डायरेक्ट बाराशे झाले आणि मॉनिटाईज चॅनल मॉनिटाईज झालं.
हा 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 बर हा चॅनल मॉनिटायझेशन झालं.
हो सर, खूप आनंद झाला.
अशा पद्धतीनं चॅनल मॉनिटायझेशन होतं.
हा
आता चॅनल मॉनिटायझेशन झालेलं आहे आणि आपल्याला सिल्वर प्ले बटन आलेलं आहे.
हम्म चलो, खूप खूप मनापासून आभार.
याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
मी युट्यूब वाल्याचे आणि पहिल्यांदा तर मित्रांनो मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, कारण हे जे यश मिळाले ते हे ह्याचा भागीदार मी एकटा नाही आहे, ते तुम्ही सर्वस्व आहात.
हा हा
माझे सबस्क्रायबर, माझे फॉलोअर्स युट्यूबचे असतील, फेसबुकचे असतील, इंस्टाचे असतील, तर तुम्हा सर्वांना माझा मानाचा मुजरा आणि दंडवत आहे. ही जे तुम्ही साथ आणि प्रेम मला दिलंय ते असंच सातत्य ठेवा. मी तुम्हाला काहीतरी माझ्या व्हिडिओतून नवीन काहीतरी कंटेंट दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन.
आता झालं युट्यूबला तुमचे रिअल फॉलोअर्स किती आहेत?
युट्यूबला माझ्या आता सध्या एक लाख एकोणीस हजार पूर्ण झाले.
पूर्ण पूर्ण.
हा, आणि माझे खरंच गंमत सांगायची म्हणलं तर सर सांगतो, यातलं एक छोटंसं गणित सांगतो.
हा
मला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण व्हायला एक वर्षाचा कालावधी गेला, परंतु आजचा काळ असा झाला मला की एक एक दिवशी मला अडीच हजार सबस्क्रायबर आले.
बर बापरे.
म्हणजे आता माझं एक लाख सबस्क्रायबर पूर्ण होऊन सर पाच तारखेला झाले, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस ला. तर आज सर आहे पंचवीस तारीख आहे, तर आज पंचवीस तारीख म्हणजे वीस दिवसात, वीस दिवसात मला एकोणीस हजार सबस्क्रायबर आले.
पंचवीस लाख. बापरे.
म्हणजे ही जी जादू आहे ती तुमच्या कंटेंटवर आहे.
हा
कंटेंट चांगला असेल तर अचानक तुम्ही येऊ शकता.
आता राहिला प्रश्न, खरंच एखाद्याला आहे ना, आता तुमचं तर सिल्वर प्ले बटन आलेलंच आहे, एक एक गरीब कुटुंबातील असतात आणि त्यांची पण जिद्द असते की बाबा युट्यूब वरून खरंच काय भेटतं का नाही.
आलेलं आहे. हा बरोबर आहे ना.
हा हा हा
नाही नाही खरं खरं ते तर सगळ्यांना प्रश्न आहे. मला प्रत्येक जण विचारते की बाबा तू एवढे युट्यूबवर व्हिडिओ करतो, लय कमवाला, किती कमवतोय?
हम्म. <laughs> हा, पण यासाठी आपण काय की खरंच एखाद्याला ना युट्यूब चॅनल काढायचा आहे, तो गरीब आहे, तो शिकत आहे, तो कामगार आहे, काय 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 वेगवेगळे कामं करत आहेत संपूर्ण महाराष्ट्रभर, पण त्यांना ना वेळ भेटत नाही.
बरोबर आहे, हा बरोबर आहे.
त्यांनी हाय त्या ठिकाणीच त्यांना एक ब्लॉग व्हिडिओ करायचा आहे, एखादा वेगळा कंटेंट तयार करायचा.
होय की.
त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल, कशी त्यांनी सुरुवात केली पाहिजे?
मित्रांनो, सुरुवात काय आहे, मी आज हे माझं दुकान आहे, या दुकानापाशी मी माझा कंटेंट आहे ते मी इथंच करतो. कारण ह्या व्हिडिओसाठी तुम्ही वेगळा वेळ काढायची गरजच नाही मला असं वाटतं माझ्या वैयक्तिक मतानुसार. का तर तुम्ही जे रेग्युलर तुम्ही जीवनात जे अनुभवता, आज मी कुठं चाललोय, मी दुकानावर आहे, आज मी मित्राच्या लग्नात चाललोय, आज आमच्या मित्राचा बड्डे आहे, अशा प्रकारे जर तुम्ही सुरुवात जर केली ब्लॉगला, शॉर्ट व्हिडिओला, तिथून तुमची सुरुवात तुमची खूप तुम्ही लांब जाऊ शकताय. असं नाही की तुम्हाला मोबाईलच भारी पाहिजे, तुम्हाला एक दिवसाचा वेळच मिळाला पाहिजे, मला कोणी अडवलं नाही पाहिजे. म्हणजे माझ्या तर वैयक्तिक मतानुसार मी एवढ्यातून सगळ्यातून पार केलंय, मी कोणालाही त्रास न देता. माझ्या घरच्या भावाची तर मला खूप साथ लाभली, परंतु मी त्याला कधीच असं म्हणलं नाही की ए मी आज जात नाही दुकानावर, मला व्हिडिओ करायचा आहे, तसं कधीच नाही.
व्हिडिओ करायचा भेटेल त्या वेळेत.
भेटेल त्यावेळी मला सकाळी भेटू द्या, संध्याकाळी भेटू द्या, आत्ता मित्र माझे भेटू द्या, आणि कंटेंट मी कधी ठरवून केलेला नाही.
हा हा
आता जर मी on the spot मी संपलं, चला एकाला कॅमेरामॅन करायचं, एकाला जे आपले क्रिएटर ते ठरवायचे आणि करायचं.
हा ऑन the spot <laughs> मित्र आले, चला कंटेंटच तयार झाला.
तर अशा प्रकारे तुम्ही सुरुवात करू शकता. तुमच्या लाईफ तुम्ही जीवन जसं जगताय तसं फक्त मोबाईल सुरू करा आणि ब्लॉगिंग चालू करा. आज व्हिडिओ तुमचे कमी व्हायरल होतील, उद्या कमी होतील. समजा दहा व्हिडिओ पंधरा व्हिडिओ तुम्ही काढलेत, पण शंभर टक्के तुम्हाला सांगतो जो सोळावा व्हिडिओ तुमचा असेल तो तुमच्या लाखात असेल.
लाखात.
फक्त सातत्य पाहिजे.
सातत्य विद्या प्रेक्षको या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर युट्यूबसाठी कंटिन्युटी म्हणजे सातत्य हे खूप महत्वाचं आहे आणि गरजेचं या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतंय. आणि ते मी नाही तर जे की ज्यांच्याकडे एक silverplybutton आहे ते सुद्धा या ठिकाणी सांगत आहेत की बाबा या ठिकाणी सातत्य खूप गरजेचं आहे.
<laughs>
भाऊ आता मला सांगा की इंस्टावरती, फेसबुकवरती
फॉलोअर्स आहेत फेसबुकवर ते दोन लाख सात हजार.
अजून कुठले कुठले प्लॅटफॉर्म आहेत?
अजून मी मौजवरती बी आहे, मौजवर माझे जवळजवळ दोन लाख पंचवीस हजार फॉलोअर्स आहेत.
हा, सगळे मिळून किती आहेत?
सगळे मिळून दोन चार जवळजवळ पाच लाखाच्या घरात माझे फॉलोअर्स आहेत.
नाही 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 जास्त होते ते.
दोन तीन चार चार आणि हे पाच, म्हणजे जवळजवळ साडेपाच लाखाच्या घरात, साडेपाच लाखाच्या घरात माझा फॉलोअर्स आहे.
हा, साडेपाच लाखाच्या घरात. हा
माझ्या अख्ख्या महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या बाहेर माझे मराठी बांधव असतील किंवा ह्या देशाच्या बाहेर देखील माझे मराठी बांधव आहेत बरं का.
हा.
कारण मी ज्यावेळेस लाईव्हला जातो त्यावेळेस तरी मला संपर्क साधते ते.
कुठून कुठून आहेत असं म्हणतात?
अं, म्हणजे मला एक भेटला होता अमेरिकेतून भेटला होता आणि परत जपानमधून एक भेटला होता.
अमेरिका. हा हा. बघा.
म्हणजे लाईव्हला ते सांगत होते असं.
हा.
तर हा हा माझे शेतातले व्हिडिओ होते, तर त्यांनी म्हणायचे की आम्हाला शेतीत छान वाटते.
साहेब आपण आम्ही अमेरिकेमध्ये ना. हा. हा.
मी आम्ही म्हणलं तू कुठं नाही, तर आम्ही अमेरिकेत नाही. तर त्यामुळे सर्व माझ्या मराठी बांधवांना असं सपोर्ट तुम्ही केल्याबद्दल खरंच मनापासून तुमचे आभार मानतो मी.
हा. दर्शको, आपण आता Solapur मध्ये आहे. Solapur मध्ये Solapur चे रिअल स्टार म्हणून ओळखले जाणारे संजूबा अण्णा यांचा आपण आज मुलाखत घेतलेला आहे. अ, पुन्हा भेटूया बेधडक चर्चेवरती. पर्यंत अशीच वेगवेगळी यशोगाथा घेऊन आपण या बेधडक चर्चेवरती भेटणार आहोत. धन्यवाद.